नमस्कार. गेल्या काही दिवसापासून झगमगत्या विश्वातून दुःखद बातम्या समोर आल्या आहेत. तरुण अभिनेत्री प्रिया मराठे हिने देखील वयाच्या अडतीसव्या वर्षी या जगाचा कायमचा निरोप घेतला. यातच पुन्हा एका ज्येष्ठ अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने मनोरंजन विश्वात पुन्हा एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, चित्रपट दिग्दर्शक तसेच निर्माते एस एस डेव्हिड यांचे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाले आहे. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. एकतीस ऑगस्टच्या संध्याकाळी त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते अचानक जमिनीवर कोसळले. दिग्दर्शकाच्या मृत्यूनंतर मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. जमिनीवर कोसळले ते उठलेच नाही. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पटकथा लेखन आणि दिग्दर्शनात डेव्हिड यांनी मोठे मोलाचे योगदान दिले. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या प्रोजेक्ट्समध्ये जय हिंद आणि धैर्य या सिनेमांचा समावेश आहे. त्यांनी लेखक म्हणून देखील खूप नाव कमावले होते. मात्र सकाळी त्यांच्या मृत्यूची बातमी येऊन धडकताच त्यांच्या असंख्य चाहत्यांना अश्रू अनावर झाले आहेत. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.